पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या YT Patil dairy farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. जनावरांच्या आहार व्यवस्थापनामध्ये आपण वारंवार माझे व्हिडिओ बघत असता, सगळी माहिती घेत असता, पण तरी पण अजून आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये खूप काही अज्ञान असलं तर आपल्याला हा व्यवसाय म्हणजे करू शकत नाही आपण. तर आपण ज्या वेळेला आता गोठा तुमचा तयार आहे, सगळं बरोबर आहे, तुमची जनावरं खरेदी येणाऱ्या जूनपासून सुद्धा होईल, पण त्याच्या अगोदर तुम्ही चाऱ्याचं नियोजन केलंय का? तुम्ही मक्याकडं असं काय लक्ष दिलं का? हत्ती गवत तुमच्याकडे कुठलं कुठलं आहे? ह्या पहिल्या गोष्टी पहिला समजून घ्याव्यात आणि मग या दुग्ध व्यवसायामध्ये उडी मारावी. तर दादानो, हा माझा मक्याचा प्लॉट आहे, ॲडव्हान्टा 756, माळाचं क्षेत्र आहे, एकदम 3 नंबर म्हटलं तर काय हरकत नाही. 3 नंबर म्हणजे ज्याला आपण एकदम हलकी जमीन, म्हणजे त्याच्यामध्ये एवढे दगड आणि एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत की काय सांगायलाच नको. त्याच्यात पण आपल्याला या कशा गोष्टी आपल्याला केल्यात हे आपण थोडंसं आपण या ठिकाणी चर्चा करूया. मे महिन्यामध्ये ऐन उन्हाळ्यात आम्ही मक्याचं नियोजन यावं, म्हणजे त्या जनावराला खायला यावं, म्हणजे माझ्या गाय आणि म्हशीमध्ये मला वाटतं एक 30 ते 35 जनावरांच्या डिलिव्हरी ह्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये होणार आहेत. टोटल माझ्याकडं आता 125 जनावरांचा जरी गोठा असला तर त्याच्यामध्ये आता जूनपासून ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत जवळजवळ 40 ते 45 जनावर माझी डिलिव्हरीसाठी म्हणजे तयार आहेत, म्हणजे होणार आहे आणि माझं दुधाचं उत्पादन वाढणार आहे. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे समजून घ्यायच्या हे ना आम्ही चाऱ्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आता हा जो या ठिकाणी मका आहे, ह्या मक्याचं पहिल्यांदा काय केलं, हा मका करत असताना पहिल्यांदा 2.5 फुटाची सरी आपण या ठिकाणी सोडली. 2.5 फुटाची सरी सोडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये रासायनिक खतं टाकली. 2.5 फूट सरी सोडल्यानंतर रासायनिक 10-26-26 आम्ही त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आम्ही पाणी सोडलं. आणि पाणी सोडल्यानंतर पाणी जिथपर्यंत पोचतं तिथपर्यंत त्याच्या खाली म्हणजे 2 इंच अशा अंतरावर आम्ही <coughs> ॲडव्हान्टा 756 या मक्याची लावून म्हणजे लागण केली किंवा त्याला आपण टोकणन केले. हे टोकणन असताना थोडंसं आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो कशा पद्धतीने केलंय ते. हा जो मका, हे मका करायच्या अगोदर आम्ही पाणी सोडून घेतलं आणि पाणी सोडल्यानंतर जिथपर्यंत पाणी पोहोचलंय त्या तिथं त्याच्या खाली जवळजवळ 2 इंच अशा पद्धतीने एक एकच दाणा टाकला. तर ॲडव्हान्टा हा 756 जो मका आहे, ह्यो मका टोकणत असताना बी किती लागतं, 8 किलो बियाणं लागतं एकरी आणि एकच दाणा टाकायचा आहे. कारण ह्यो मका खास वैरणीसाठी त्या कंपनीनं बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये न्यूट्रिशन अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. आणि माळरान जर असेल तर आज रोजी माझ्याकडे जर बघितलं तर आता हा एक मक्याचं कणीस बघा, ही 1 2 आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये सुद्धा आहे 3-3 कणसं आता लगडलेले आहेत. हे रानाच्या प्रतवरती अवलंबून असतं, तुम्हाला 2 पण येतील, 3 पण येतील. आता काळवट रान आहे तिथं माझ्या आता 6-6 आलेले आहेत. तर हा टोटल 1 एकराचा प्लॉट माझा आहे. आता तुऱ्यावरती आहे, जवळजवळ 8 ते 9 फूट याची उंची म्हणजे वाढलेली आहे. थोडंसं हे करत असताना तुम्ही जराशी खबरदारी घ्यावी लागते. पहिला टोकणून घ्या आणि टोकणून घेतल्यानंतर तुम्हाला 48 तासाच्या आत तणनाशकाची म्हणजे फवारणी करावी लागते. ॲट्रेझिन याच्यामध्ये मारावं लागतं. आता ॲट्रेझिन मारल्यानंतर तिची उगवण 3-4 दिवसामध्ये हळूहळू त्याला कोंब यायला सुरुवात होतात आणि मग हे सगळं कोंब वगैरे आल्यानंतर काय करायचं, ज्या वेळेला ते 2-3 पानावर येतं त्यावेळेला मात्र तुम्हाला एक काम करावं लागेल, त्याच्यामध्ये तुम्हाला फवारणी घ्यावं लागेल, हमला वगैरे, कारण याला खोडकीड बऱ्यापैकी याला आहे. कारण खोडकीड पडली तर काहीच होणार नाही, कारण हे इतकं सुंदर आलंय तर आम्ही त्याची काळजी घेतलेली होती म्हणून हे अशा पद्धतीने आलेलं आहे. तुम्ही पंजाबच्या गायी घ्या नाही तर हरियाणाच्या म्हशी घ्या, तुम्ही काही घ्या, पण याच्यामध्ये एक प्रामुख्यानं लक्षात ठेवलं पाहिजे की हत्ती गवत, मेगा स्वीट आणि मका. आता हा प्लॉट माझा मेगा स्वीटचा आहे इकडचा. थोडंसं याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, आमच्या घरी प्रॉब्लेम झाल्यामुळं, आमच्या आजोबा मयत झाल्यामुळं आम्ही 8-10 दिवस थोडंसं दुर्लक्ष झालं, त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती खोडकीड पडली, पण आम्ही तो कव्हर केलेला प्लॉट आहे. हा पण आता ऐन उन्हाळ्यातच कापायला येतो, हा जमत जमत जमतो, इतका सुंदर या ठिकाणी हा प्लॉट आहे. तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगायचं झालं तर खरोखर माझ्या गोठ्यामध्ये ज्या काय म्हशी आणि गायी ज्या आलेल्या आहेत किंवा जी वासरं जन्माला आलेले आहेत त्यांचं खरोखरच या ठिकाणी नशीब म्हणावं लागेल, कारण माझ्यासारखा त्यांना मालक मिळाला आणि त्यांना अशा पद्धतीची वैरण मिळाली. मी या 20-25 वर्षांमध्ये एवढं शिकलो की पशुखाद्यावरचा खर्च कमी करायचा असेल, त्याचबरोबर याच्यामध्ये दुधामध्ये चांगलं मार्जिन राहायचं असेल, एवढंच नाही की दुधाच्या उत्पादनावर येणारा जो खर्च आहे, गाईला आता 24 रुपये येतो, हा आम्ही 19 रुपयावर आणून ठेवायचं काम केलेलं आहे. म्हणजे आज 40 रुपये जरी गाईला दर मिळाला तर शेतकरी बांधवांनो 40 रुपये जर मिळाला तर माझे 19 रुपये खर्च होतात. एका लिटरच्या पाठीमागं मला 21 रुपये शिल्लक राहतात. हे कशामुळं, तर अशा ह्या पौष्टिक वैरणी तयार केल्यामुळं. दुसरी गोष्ट आहे, म्हशीमध्ये सुद्धा तुमच्या येतात, आता जनरल बोलायला झालं तर दुधाचा रेट मिळतो म्हणजे 60 रुपयाच्या वर, 62, 64 किंवा किरकोळ विक्री केली तर 70 रुपये आपल्याला रेट मिळतो. कशाचा, म्हशीच्या दुधाचा. पण उत्पादन खर्च येतो 40 रुपये. तर मला तुम्हाला काय सांगायचं आहे, हा 40 रुपये तुमचा झाला, पण मी ज्यावेळेला हा व्यवसाय केला किंवा याचे जे बारकावे बघितले आणि वैरणीच्या या सगळ्या गोष्टी केल्या तर याच्यातनं मला एकच अनुभव आला की 40 रुपयाचा जर खर्च आपण जर 32 रुपयावरती आणला तर आज रोजी माझ्या गोठ्यातला जो दुधाच्या उत्पादनावरती येणारा जो खर्च आहे हा 32 रुपये आहे म्हशीमध्ये आणि गायीमध्ये 19 रुपये आहे. मी शेतकरी बांधवांनो प्रामुख्यानं 3 गोष्टीवरती खूप काम करायला लागलो. एक मुक्त गोठा, त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. 2 नंबरला जनावरांच्या आहारामध्ये हिरवा चारा, हिरवा चारा जवळजवळ 9 ते 10 एकरामध्ये मी या ठिकाणी केलेला आहे, त्यामुळे वैरणीमध्ये मी या ठिकाणी राजा झालो. आणि 3 नंबरला भविष्यातली संकल्पना अशी आहे की मला सायलेज बनवायचं आहे. या विषयामध्ये सायलेज मला इतकं बनवायचं की मी आता बनवतो पण कमी प्रमाणात बनवतो, कारण माझ्याकडे माणूस मजूर भरपूर आहे. हिरवा चारा मी कापल तसा नेऊन रोज 2-2 ट्रॉल्या कुट्टी करून घालतो. भविष्यात मला त्याही गोष्टी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये मला घ्यावी लागतील. आणि चौथा विषय आहे, धारा काढायचा असतील तर मला मिल्किंग मशीनचा वापर करावा लागेल, मग तो म्हशींच्यासाठी असू देत किंवा गायींच्यासाठी असू देत. तर मला या 3-4 गोष्टीमध्ये मी खूप काम केलं आणि त्यात ब्रिडिंगवरती मी यशस्वी झालो, चाऱ्यामध्ये यशस्वी झालो, मुक्त गोट्यामध्ये यशस्वी झालो. आता फक्त माझा शेवटचा टप्पा राहिलेला आहे, मशीनना मिल्किंग पार्लर. सगळ्यात महत्त्वाचा नियम काय, तुम्ही आज 12 ते 15 जनावरांचा जरी गोठा केला तर महिन्याकाठी आपण 50 ते 60 हजार रुपये मिळवू शकतो, याची गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण गाई निवडा, म्हशी निवडा, तुम्ही निम्म्या निम्म्या निवडा, पण वैरणीमध्ये आपण अजिबात कमी पडायचं नाही. 6 ते 7 गाई किंवा 6 ते 7 म्हशी अशा पद्धतीचं 14-15 जनावरांचं युनिट जर केलं तर एका जनावराला 5 गुंठे या हिशोबाने केलं तर 15 जनावरांच्या युनिटसाठी 15 5 75 म्हणजे 75 गुंठे. सांगायला झालं तर 2 एकर, मग त्यामध्ये 1 एकर हत्ती गवत करा 4G Napier, आणि 2 नंबरला काय करा, ह्या अशा वैरणी करा. ह्या मका वगैरे जो असा आहे, ह्या मक्यामुळेच ह्या वैरणीचा राजा आहे. फक्त एक काय होतं, ह्याच्यामध्ये सिंगल कट आहे, म्हणजे एकदाच कटिंगला येतं. हे मेगा स्वीट वगैरे जे पाठीमागच्या बाजूला जर बघितलं तर ह्याचं काय होतं, ह्याच्या 2 किंवा 3 कापण्या सुद्धा या ठिकाणी होतात. शेतकरी बांधवांनो, एक असा विषय आहे की आपण कमी पडलोय चाऱ्यामध्ये. हे कुणी अभ्यास केला? हा अभ्यास केला पशुखाद्यवाल्यांनी. आम्ही कमी पडलो चाऱ्यामध्ये, हा अभ्यास कुणी केला तर मिनरल मिक्सचरवाल्यांनी, म्हणजे जे बनवतात ते. आपण कमी पडलो हे डॉक्टरांना पण माहित आहे, आणि आम्ही चाऱ्यामध्ये कमी पडलो हे औषधांच्या गोळ्यांच्या कंपनीवरती सुद्धा चालू आहे. कुठलाही आजार असू देत, जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियम जरी कमी पडलं तरी आपल्याला कॅल्शियमची बॉटल लावावी लागते. अहो, हे जर जमिनीमधनं जर कॅल्शियम फॉस्फरस जर आपण जर अशा चाऱ्यामधून जर ग्लुकोज वगैरे जर आपण पोहोचवलं तर तुम्हाला सांगतो, आता ही जी गोड ज्वारी आहे हिचं नाव आहे मेगा स्वीट, ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जवळजवळ 14 ते 16% आहे. अशा पद्धतीने जर आपण चारा म्हणून जर असा केला तर कॅल्शियमची गरज नाही. आणि शेणखताचा वापर जर केला आपल्या जमिनीला तर फॉस्फरसची बी कमी नाही. आणि ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्याला मायक्रो न्यूट्रिएंट्स म्हणतो, हे शेणातून सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिळून जाईल. आता पुढे बोलायला झालं तर दुधाचं फॅट कशावरती अवलंबून असतं, तर या चारा व्यवस्थापनावरतीच अवलंबून असतं. SNF म्हणजे काय, दुधामध्ये असणार फॅट व्यतिरिक्त दुधामध्ये असणारे घन घटक. तर या ठिकाणी हे घन घटक जर वापरायचे असतील किंवा वाढवायचे असतील तर आपल्याला चारा व्यवस्थापन अतिशय महत्वाचं आहे. चाऱ्यामध्ये असणारे जे काय घटक आहेत ह्याच्यामध्ये जीवनसत्व आहेत, प्रोटीन आहेत, ह्याच्यामध्ये सांगायला झालं तर साखरेचा शर्करा आहे, याच्यामध्ये कार्बोदके आहेत, म्हणजे खूप काही विषय मिनरल्स आहेत त्याच्यामध्ये. हे सगळं जर जनावरांच्या दुधामधून आलं तर SNF जबरदस्त बसतो. आज माझ्या म्हशीच्या दुधाला SNF 10-0 आहे आणि गाईला सांगायचं झालं तर 8.5च्या वर 9-0 पर्यंत आहे. मागं पुढं मागं पुढं होतं त्याचं, पण 8.5च्या आत मी नाही. आणि फॅटची लेवल सांगायचं झाली तर 7.5 लागतं म्हशीचं आणि गाईचं लागतं 3.840 पर्यंत लागतं. म्हणजे दूध संघाचा मिळणारा दर जर मला तुम्हाला सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो तर गाईमध्ये 40 ते 41 रुपये पडतो आणि म्हशीमध्ये जवळजवळ डेअरीला जर घातलं तर मला वाटतं 61 ते 62 रुपयांना मला या ठिकाणी पडतं. आणि जर किरकोळ विक्री करायचं झालं तर 70 रुपयानं माझं या ठिकाणी दूध जातं. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, हा मका किंवा हे मी का ह्या ॲडव्हान्टा कंपनीचं मी का बोलतो, तर चाऱ्यावर काम करणारी ही कंपनी आहे. कारण 66 देशामध्ये ही काम करते. म्हणजे वैरणीमध्ये ही कंपनी इतकी सुंदर काम करायला लागले आणि ती वैरण घातल्याशिवाय आमचा गोठा चालणार नाही अशी परिस्थिती आहे. तर पाठीमागचा जर माझा प्लॉट बघितला तर तो 4G नेपियरचा आहे. अक्षरशः वैरणीमध्ये शेतामध्ये आलं तर घराकडे जाऊ वाटत नाही आणि गोठ्यामध्ये गेलं तर घराकडे जाऊ वाटत नाही. म्हणजे अशा पद्धतीची परिस्थिती, म्हणजे एवढी जनावरांची तब्येत आणि एवढी सगळी देखणपणा जो आहे किंवा माझा गोठा यशस्वी झाला हा फक्त फक्त आणि फक्त ह्या वैरणीमुळे झाला. कुणी म्हशी घ्यायला गडबड करू नका. जून पासून ते अगदी डिसेंबर पर्यंत आपल्याला गाई म्हशी मिळतात. हा सीझन जो आहे हा सीझन ड्राय आहे. ह्याच्यात म्हशी आपल्याला गाई वेन म्हणजे वेन नाही आहे, डिलिव्हरी होण्याचा हा काळच नाही आहे. तर माझी विनंती तुम्हाला राहील, पहिला चारा करा, चारा करा. वाळलेला चारा अजूनही तुमची वेळ गेली नाही. मेच्या शेवटपर्यंत आपल्याला ज्वारीचा कडबा वगैरे मिळतो. पहिला वाळलेल्या चाऱ्याचं स्टोरेज करा, हिरव्या चाऱ्याचं नियोजन करा. आपण त्याचबरोबर गोठ्याचं नियोजन करूया, संडास बाथरूमची सोय त्या कामगारासाठी करूया. म्हणजे त्या गोठ्यावर कुट्टी मशीन चांगलं करूया, गोठ्याचं फिटिंग चांगलं करूया आणि मग त्या गाई म्हशी आणायच्या त्या नादाला लागूया. तर मला एवढं सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, याची लिंक सगळ्यांना फॉरवर्ड करा. हे सगळीकडे वैरणीमध्ये आम्ही राज्य म्हणजे अगदी राजे होऊया की नको त्या गोष्टीमध्ये इतके प्रचंड लोक बघत बसता. मग एवढं दुग्ध व्यवसायाची एवढी परिपूर्ण मी या ठिकाणी माहिती, माझा हात जरी मोडला तरी मी या ठिकाणी काही कमी पडलो नाही. मी जवळजवळ 10-12 व्हिडिओ करून ठेवलेले आहेत. रोज 2-4 2-4 तुमच्यासाठी माहिती गोळा करून ठेवायची. चालेल शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.